आज युवकाचा शेती क्षेत्रात सहभाग घेऊन राज्यात त्र्याऐंशी हजार नऊशे रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री धनंजय मुंडे व अधिकारी यांना नुकताच अॅमेझॉन, बिग बास्केट, फ्लिपकार्ट यांच्यासोबत सामंजस्य करार केला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या धोरणानुसार विदर्भात पन्नास हजार कोटींची निर्यात शक्य आहे. जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष आत्मा यांचा स्मार्ट प्रकल्प कृषी विभाग विविध योजनामार्फत प्रयत्न सुरू आहेत. भारतीय कृषक समाज शाखा महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष नलांगे यांनी एन विहीर तालुका काटोल जिल्हा नागपूर येथील रुपेश शहा यांची असून या शेतीवर त्यांनी सुरू केलेल्या कृषी विज्ञान केंद्र याला छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठ अमरावती यांनी मान्यता दिली असून या केंद्राद्वारे उद्योग, रोजगार, स्वयंरोजगार, उद्योजकता निर्मितीसह आवश्यक कृषी तंत्रज्ञान क्षेत्राचे प्रशिक्षण दिले जाणार असून शासन यांचे साठ पर्सेंट अनुदान बाबत योग्य मार्गदर्शन केले जाणार आहे, अशी माहिती यावेळी पत्रपरिषदेत आयोजकांनी दिली आहे.
हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे व I S अधिकारी यांनी कालच घोषणा केली की त्र्याऐंशी हजार नऊशे रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी तीन लाख सोळा हजार कोटीचे जे सामंजस्य करार केले आहेत, ज्यामध्ये ॲमेझॉन, बिग बास्केट, फ्लिपकार्ट यांच्याशी शेतकऱ्यांचा करार होणार आहे. या संदर्भात मानसिक परिवर्तन हे अतिशय आवश्यक आहे. आजचे युवक हे शेतीत जात नाही जात नाही याचा अर्थ त्यांना हे माहीत आहे की शेती ही परवडत नाही, शेतीतून पैसे मिळत नाही. पण या सामंजस्य करारामुळे युवकांना आम्ही अशी संधी देणार आहे की ते शेतकरी त्यांच्या गावातील शेती उत्पादित माल या मूल्य साखळी पद्धतीच्या खाली या बातमीमध्ये लिहिलं आहे, मूल्य साखळी चेन, या चेनच्या माध्यमातून या ॲमेझॉन, बिग बास्केट, फ्लिपकार्टला कसे देता येईल आणि यासाठी शासनाचे कृषी विभाग, आत्मा, स्मार्ट असे प्रकल्प ऑलरेडी चालू आहे. त्यांच्यामार्फत साठ पर्सेंट ऑलरेडी अनुदानित सबसिडी आहे. पण त्यांच्याकडे हे अशा प्रकारचं मानसिक परिवर्तन करण्याच्या प्रशिक्षणाची व्यवस्था शासनाकडे नाही, आत्माकडे नाही, कृषी विज्ञान केंद्राकडे नाही, कृषी विद्यापीठाकडे नाही. भारतीय कृषक समाज व छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठ यांनी पस्तीस वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर विदर्भातील युवकांची मानसिकता कशी बदलायची यासाठी हा घेतलेला धाडसी प्रयत्न आहे. यासाठी जे प्रशिक्षण आयोजित केल्या जातील ते यन विहीर तालुका काटोल येथे आम्ही नुकतेच शहा यांच्याकडे, रुपेश शहा यांच्याकडे कृषी विज्ञान केंद्र सुरू केलं आहे आणि या विज्ञान केंद्रावर नाममात्र फीमध्ये युवकांना हे प्रशिक्षण दिलं जात आहे. आम्ही कृषी विज्ञान केंद्र, भारतीय कृषक समाजामार्फत आम्ही कोणतीही विनामूल्य सेवा देत नाही. आम्ही शासनाचे अर्थसहाय्य घेत नाही, आम्ही शासनाचे अर्थसहाय्य घेणार नाही. पण शासनाचे जे धोरण आहे त्र्याऐंशी हजार नऊशे रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या धोरणाला, उपमुख्यमंत्र्यांच्या धोरणाला, सरकारच्या धोरणाला आत्मीयतेने मदत करू, हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. मी डॉक्टर मंगेश देशमुख, महासंचालक, छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठ, डॉक्टर सुभाष नरंगे, भारतीय कृषक समाज डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी एकोणीसशे चौपन्न साली स्थापन केला, ज्याचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे. या पत्रकार परिषद पुण्याचे आमचे उपाध्यक्ष दिलीप पडळकर, संभाजीनगरचे दिलीप इंगोळे, आमचे डॉक्टर डाबरे, भूपेश शहा, ही सर्व मंडळी आहे. आणि आपणही आम्हाला कव्हरेज करून जो प्रोत्साहन दिला, उत्साह आला, त्याबद्दल तुमची कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.